नमस्कार, मी सुनंदास रेसिपी मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण तेलात टाकताच मस्त अशी चौपट फुलणारे अगदी खुसखुशीत साबुदाणा बटाट्याची चकली बनवणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, साबुदाण्याची चकली तळताना फुलत नाही आणि ती जागीच कडकडीत होते. तर असं होऊ नये म्हणून तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी काही टिप्स सांगणार आहे. आणि ही तळल्या अगोदरची चकली बघा आणि तळल्यानंतरची चकली बघा, दोन्हीचाही रिझल्ट तुमच्या समोरच आहे. चला तर मग पटकन बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतलाय. तो साबुदाणा मी सात ते आठ तास इथे मोकळ्या पाण्यात भिजत घातला होता. जर तुम्हाला सकाळी लवकर चकली करायची असेल तर तुम्ही रात्रभर पाण्यामध्ये साबुदाणा भिजत घालू शकता. फक्त भिजवताना लक्षात ठेवा, साबुदाणा पाण्यात बुडल्यानंतर एक इंच पाणी वरती असायला हवं, कारण साबुदाणा नरम होण्यासाठी भिजवताना पाणी जास्तच पाहिजे. सर्व साबुदाणा आपला इथे भिजलेला आहे, यामध्ये काहीही पाणी राहिलेलं नाही. त्याचसोबत आपल्याला इथे बटाटेही लागणार आहे. तर त्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे दीड किलो बटाटे घेतलेत. हे बटाटे मी स्वच्छ धुवून उकडून आणि याचे सालं काढून घेतलेत. तर आता आपल्याला साबुदाण्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर त्यासाठी इथे मी चार ग्लास पाणी चांगलं कडकडीत उकळून घेतलंय आणि ते आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये घालायचंय. तर आता मी अर्ध पाणी यामध्ये घातलंय. आता याला एकदा मिक्स करून घेऊ. एकदा उरलेलं पाणीही सर्व यामध्ये घालून घेऊ. आता परत एकदा याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. असं डायरेक्ट पाणी यामध्ये घालायचं नाही, असं थोडं करून घातलं म्हणजे आपल्याला अंदाज येतो. आता हे पातेलं गॅसवर ठेवून मध्यम आचेवरती आपल्याला हा साबुदाणा थोडा वाफवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला साबुदाणा छान फुलेल, मस्त नरम होईल आणि चकली पाडतानाही त्रास होणार नाही. आणि याला शिजवताना व्यवस्थित हलवत राहायचंय. पाच मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता याला असा घट्टसरपणा आलेला आहे. साबुदाणा असा चिकट झालाय आणि फुलला देखील आहे. आता असाच घट्ट साबुदाणा आपल्याला हवा आहे आणि आपण आता गॅस बंद करूया. आता याला बाजूला ठेवून असंच थोडं थंड होऊ देऊया, तोपर्यंत आपण बटाटे किसून घेऊया. आता आपल्याला बटाटे किसून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी एक मोठी परात घेतली आहे, कारण आपल्याला यामध्येच चकलीचं मिश्रण कालवायचंय म्हणून. आता आपल्याला बटाटे किसायचे आहेत, तर त्यासाठी इथे मी एक किसणी घेतली आहे. त्यांनी आपल्याला एक एक करून आता बटाटे किसून घ्यायचे आहेत. बटाटे किसून घेणं खूप गरजेचं आहे, कारण की आपण ज्या वेळेला सोऱ्यातून चकली पाडतो त्यावेळेला आपल्याला अजिबात त्रास होत नाही आणि अशा फटाफट आपल्याला चकल्या पाडायला मदत होते. हे बघा, मी दाखवते अशा पद्धतीने सर्व बटाटे किसून घ्यायचे आहेत. आता इथे आपले सर्व बटाटे किसून झालेले आहेत. आता जो आपण साबुदाणा शिजवून घेतला होता ना, तोही थोडा कोमट झालेला आहे, तो आपण आता यामध्ये घालून घेऊया. आणि सर्व साबुदाणा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता यामध्ये लाल तिखट घालायचंय. लाल तिखट मी घरचंच घेतलंय आणि इथे मी आता दोन चमचे लाल तिखट यामध्ये घालणार आहे आणि हे परफेक्ट प्रमाण आहे. यापेक्षा जास्त लाल तिखट घालू नका, कारण तिखटाचं प्रमाण जरी जास्त असलं तर चकली खातो ना त्यावेळेला आपल्याला ठसका लागतो, म्हणून एवढंच लाल तिखट घाला.
त्याचसोबत यामध्ये दोन चमचे मीठ घालायचे. मीठ थोडं कमीच घाला, कारण वाळल्यानंतर चकलीमध्ये मिठाचं प्रमाण जास्त होतं. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे. बटाटे आणि साबुदाणा असा एकजीव झाला पाहिजे, असं याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. थोड्याच वेळात तुम्ही इथे बघू शकता आपलं मिश्रण सर्व असं एकजीव झालेलं आहे. आपल्याला असंच मिश्रण चकलीसाठी हवंय. आता इथे मी माझ्याकडे जो पितळाचा सोऱ्या होता ना तो घेतलाय आणि त्यामध्ये एक चकलीची प्लेट टाकून घेतली आहे. आता हे मिश्रण आपल्याला सोऱ्यामध्ये भरायचं आहे आणि जास्त वरतीपर्यंत भरू नका, फक्त यामध्ये भरताना हवा नाही राहिली पाहिजे, फक्त असं व्यवस्थित भरा. आता लगेच आपल्याला चकली पाडून घ्यायची आहे. तर चकली पाडण्यासाठी मी इथे घरामध्येच पॉलिथिन अंथरून घेतलेली आहे. तर आता आपण लगेच चकली पाडून घेऊया. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, चकलीला वेढा देताना सोऱ्यावरती उचलू नका, नाहीतर मग आपली चकलीची तार तुटायची भीती असते. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे चकली पाडत असताना तार जास्त चिपकून घेऊ नका. आणि शेवटचं जेव्हा टोक येतं ना ते असं वरती घ्या, म्हणजे आपले ज्या वेळेला आपण चकली तळतो ना त्यावेळेला त्याचं तोंड बाहेर सुटत नाही तेलामध्ये. ही चकली व्यवस्थित पाडल्या जाते, त्याचं कारण म्हणजे बा साबुदाणा आपण छान शिजवून घेतला होता आणि तो बटाट्यामध्ये मस्त एकजीव करून घेतला होता. आता अशाच पद्धतीने आपण सर्व चकल्या पाडून घेऊयात. आता इथे सर्व माझ्या चकल्या पाडून झाल्या आहेत. आज दिवसभर ह्या चकल्या मी घरातच वाळून घेणार आहे. उद्या सकाळी जेव्हा माझ्या बाल्कनीमध्ये ऊन येईल त्यावेळेला मी ह्या उन्हात वाळू घालणार आहे. जर तुमच्याकडे ऊन येत असेल तर तुम्ही उन्हामध्ये याला दोन ते तीन दिवस वाळू घाला. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही याला घरामध्येच वाळू घाला, फक्त हवेशीर ठेवा. आता ह्या चकल्यांना मी तीन ते चार दिवस छान उन्हामध्ये वाळून घेतले. मस्त अशा कडकडीत वाळल्या गेल्या आहेत. यातल्या काही चकल्या मी तुम्हाला तळून पण दाखवते. आता चकल्या तळताना आपल्याला गॅस इथे मोठाच ठेवायचा आहे. तेल छान असं कडकडीत गरम पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या चकल्या किती छान अशा चौपट मस्त फुलल्या आहेत ना. लगेच आपण ह्या चकल्या काढून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता सर्व चकल्या आपल्या छान अशा फुलतायत आणि मस्त अशा पांढऱ्या शुभ्र दिसतायत. तर अशा पद्धतीने आज आपण मस्त अशा खुसखुशीत आणि चौपट फुलणाऱ्या साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या बनवल्यात. तर तुम्हाला इथे मी तळण्या अगोदरची आणि तळल्यानंतरची चकली दाखवते. दोघींचाही फरक तुम्ही इथे बघू शकता. तळल्यानंतरची चकली चौपट फुललेली आहे आणि चकली बघा तुम्ही किती खुसखुशीत झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.